नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला खूप छान अशी माहिती स्वामींबद्दल सांगणार आहे आणि खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे की स्वामी जी बोलतात, स्वामींनी जी आपल्याला वाणी सांगितलेली आहे ती खरंच आपल्या आयुष्याला लागू होते आणि आपल्या आयुष्याचं सोनं करणारे हे शब्द साठा म्हणा किंवा स्वामींची जी वाणी आहे, स्वामींची जी लीला आहे ती जर आपण ऐकली तर आपल्या आयुष्याचं नक्कीच सोनं होणार आहे. तर ती लीला काय आहे तर ती ऐकण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका ऐका किंवा पहा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी आले असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बेल आयकॉन घंटा प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून आपल्या चॅनलचे, आपल्या व्हिडिओचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामी सांगतात की स्वामी नेहमी म्हणतात, तुझी शरणागती आणि माझ्या चरणी असलेले प्रेम बघून मला राहवले नाही, म्हणूनच तुझ्या भेटीस आलो. बघा, ही वाणी आपल्याला खूप काही शिकून जाते. स्वामी नेहमी सांगतात, जर तू मला शरण आला तर मी तुझे असंख्य प्रश्न सोडवेल. भलेही तुझे पाप भूतकाळात तुझे कितीही पाप घडलेले असू दे, पण जेव्हा तुझे प्रारब्धाचे भोग आणि तुझे कर्म चांगले असतील तेव्हा तुला नक्कीच माझं दर्शन होईल आणि तू मला शरण आला आहेस ना, तर मग तिथून पुढची जबाबदारी माझी आहे. तर स्वामी सांगतात, एक प्रसंग झालेला मी तुम्हाला सांगते. स्वामींच्या जेव्हा स्वामी अक्कलकोटला होते तेव्हा त्यांच्यासोबत तिथे जे भक्त होते त्या एका भक्ताचा जो प्रसंग घडलेला आहे तो मी तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगते की मालोजीराजे होते. तर मालोजीराजे यांचे एक स्नेही पिराजी भोसले होते, ते मुंबईत राहत होते. तर स्वामी चरणांवर त्यांची अनन्य भक्ती होती. एके दिवशी त्यांना स्वामी चरणाची ओढ लागली, पण आपण आहोत मुंबईत आणि स्वामी महाराज आहेत अक्कलकोटमध्ये, तर आता इतक्या लांबचा प्रवास कसं काय होणार आणि इतक्या लांबच्या स्वामींचे दर्शन कसं काय शक्य होणार, म्हणून ते आपल्या काहीतरी चुकीच्या पूर्वकर्मामुळे स्वामींच्या चरणांपासून दुरावलं दुरावत होते. असं त्या त्यांना त्या मालोजी राजांना स्वतःलाच दोष देऊ लागले आणि ज्या दिवशी स्वामींचे दर्शन होईल तोच आपल्यासाठी सुदिन असेल अशी मनोमन बोलू लागले. त्यांना अन्न पाणी गोड लागत नव्हते. एके दिवशी पिराजी आंघोळीला गेले तेव्हा त्यांच्या सेवकाने पूजेची सर्व तयारी केली. तितक्यात एक आश्चर्य घडले. स्वामी महाराज प्रत्यक्ष रूपात येत होते. प्रत्यक्ष रूपात तेथे आले आणि देवांच्यासाठी मांडलेल्या पाटावर जाऊन बसले. स्वामी महाराजांची प्रत्यक्ष मूर्ती बघताच पिराजींना खूप आनंद झाला. त्यांनी तात्काळ स्वामींचे चरण घट्ट पकडले. भक्तीच्या भक्तीच्या अश्रूंनी स्वामी चरणांचा अभिषेकच केला म्हणा. तेव्हा स्वामींनी त्यांच्या डोक्यावर हात फिरवला आणि बोलले, तू माझा अनन्य भक्त आहेस, तुझ्या सद्गुणांची मोल नाही. तू निरह निरंकारी होऊन मला शरण आलास. ही तुझी शरणागती आणि माझ्या चरणी असलेले प्रेम बघून मला राहवले नाही, म्हणूनच तुझ्या भेटीस आलो. तुला ब्रह्मानंद स्वरूप मोक्ष प्राप्त होईल. यापुढे सर्वांभोवती नम्र राहा, निरपेक्ष राहा, शांत चित्त राहा. मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. स्वामी भक्त हो. स्वामींची ही वाणी होताच पिराजी खूप कृतकृत्य झाले. त्यानंतर त्यांनी स्वामींना प्रेमाने जेवू घातले, पूजा केली आणि स्वामींचा जय जयकारही केला. या स्वामी चरणातून, स्वामी वाणीतून तुम्हाला एकच सांगायचंय की जेव्हा जीवनाची सर्वोच्च गरज स्वामी असतील तेव्हा नक्की स्वामींना दर्शन द्यावंच लागतं. खरंच ही स्वामींचे बोध ऐकून, ही स्वामींची लीला ऐकून, हा स्वामींचा प्रसंग ऐकून खरंच डोळ्यात पाणी येतं. इतकी अद्भुत अशी लीला आहे स्वामींची. तर स्वामी नेहमी सांगायचे की नामस्मरण आणि एकाग्रता हे काय आहेत. जो माझं नामस्मरण करतो, जो माझं नाम चिंतितो, त्याला मी चिंतत मी सतत माझ्या तो स्मरणात असतो. जो मला जो माझं नाम जपतो त्याला मी आयुष्यभर जपतो. तर बघा, नामाविषयी, नामस्मरणाविषयी स्वामी नेहमी काय सांगायचे, तर कुठलीही गोष्ट काळानुसार केली तर तिचा अधिक लाभ होतो. मनुष्याच्या प्रकृतीप्रमाणे त्याची जप म्हणण्याची गती असते. श्री गुरुदेव दत्त हा नामजप मध्यम गतीचा आहे. ज्यांना जलद गतीने म्हणायचे आहे त्यांनी जप म्हणण्याच्या पद्धतीने जप जलद गतीतच म्हणावा, पण जप म्हणण्याची पद्धत मात्र पालटू नये. व्यक्ती तितक्या प्रकृती तितके समाधान साधना मार्ग असतात असं साधनेचा सिद्धांत असल्याने ज्या गतीने नामजप केल्यावर भाव अधिक प्रमाणात जागृत होतो त्या गतीने नामजप करावा. दत्ताच्या नामजपामुळे शिवाला शिवाची ही शक्ती मिळते. नामस्मरण करताना चित्त एकाग्र का होत नाही त्याकरिता काय करायचे बघा. नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात, हे खरे आहे. त्यांना आवरण्याचा पहिला मार्ग म्हणजे त्यांना त्यांना आवरण्याचा पहिला मार्ग म्हणजे मनात आले तर त्या विचारांना फाटे फोडून ते वाढू नयेत, म्हणजेच मनोराज्य करू नये. विचार येतील तसे जातील, तिकडे लक्ष देऊ नका. चित्त एकाग्र होण्याकरताच नामस्मरणाची गरज आहे. चित्ताची एकाग्रता ही फार पुढची पायरी आहे. चित्त चंचल आहे, त्याला कुठेतरी स्थिर करून ठेवल्याशिवाय भागत नाही, म्हणून ते नामात गुंतून ठेवावे. नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या कानांनी ऐकावे, म्हणजे एकाग्रता व्हायला मदत होते. एकाग्रता झाल्याशिवाय नाम घेण्यात अर्थ नाही आणि नामाशिवाय एकाग्रता होणार नाही. या संशयात न पडता साधे सोपे नाम घ्यावे, म्हणजे आपोआप एकाग्रता येईल. दुसरी गोष्ट अशी की ज्याची आपल्याला आवड असते त्यात आपल्याला एकाग्र होता येते. आपल्याला विषयाची आवड असते म्हणून विषयाचे सेवन करताना आपण एकाग्र होतो. मग त्याचप्रमाणे विषयाच्या ऐवजी आपण परमात्म्याची आवड धरली तर त्याच्या ठिकाणीही एकाग्र होता येणार नाही. म्हणून आज विषयाची जितकी आवड आहे तितकीच देवाच्या प्राप्तीबद्दलही आवड ठेवावी, म्हणजे आपल्याला त्याच्या ठिकाणी एकाग्र होता येईल. एकाग्र होणे म्हणजे त्या ठिकाणी समरस होणे.
मीठ पाण्यात टाकले म्हणजे ते पाण्याहून वेगळे राहते का? योग केल्याने एकाग्र होता येईल खरे, पण <clears throat> जोपर्यंत समाधी आहे तोपर्यंतच ती एकाग्रता टिकेल. सर्वांभूती भगवत भाव भाने हेच खरे एकाग्रतेचे साधन आहे. सर्व ठिकाणी तोच भरलेला आहे असे समजल्यावर द्वैत कुठे राहिले? आणि जिथे द्वैत गेले तिथे आपोआप एकाग्रता आलीच. अशी एकाग्रता साधते तीच खरी समाधी आहे. मनुष्य अगदी एकटा असला किंवा एकांतात असला तरी आपल्या कल्पनेने तो अनेक माणसे आपल्या भोवती गोळा करतो. विशेषतः विद्वान लोकांना कल्पना जास्त असतात. तेव्हा कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया. भगवंत हा दाता आहे, त्राता आहे, सुख देणारा आहे, कशी कल्पना आपण करूया, त्यातच खरे हित आहे. कल्पनेच्या पलीकडे असणारा परमात्मा आपण कल्पनेत आणून सगुण करावा आणि तिथेच आपले चित्त स्थिर करण्याचा प्रयत्न करावा. मन एकाग्र होत नसेल तर न हो, पण नामस्मरण सोडू नये. तर बघा स्वामी बघतो, मला सांगण्याचा एकच उद्देश होता की तुम्हाला जेव्हा <clears throat> स्वामींचं नामस्मरण करता येतं, तुम्हाला जेव्हा एकाग्रता हवी आहे, तुमचं मन शांत असावं असं वाटतं, तुमच्या मनामध्ये वाईट विचार येऊ नयेत असं वाटतं, तुमचं मन स्थिर होत नाहीये किंवा मन अशांत होतंय, तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. नक्कीच स्वामी तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय तर राहणारच नाहीत. पण तुमची एकाग्रता, तुमचं जे काही मन आहे, तुमचं जे काही मन भटकतं आहे, वाईट विचार येत आहेत, ते नामस्मरणाने नक्कीच दूर निघून जातील आणि तुमचं जे काही अंतर्मन आहे ते नक्कीच निर्मळ होण्यास मदत होईल. आणि स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की स्वामी जेव्हा तुम्हाला स्वामी नेहमी सांगतात की <clears throat> जो माझं नाम करतो, नामस्मरण करतो, त्याला मला दर्शन द्यावंच लागतं, त्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्याचे प्रश्न सोडवावेच लागतात, कारण तो माझ्या नामस्मरणामध्ये गुंतलेला असतो. स्वामींची वाणी इतकी अद्भुत आहे, स्वामींच्या लीला इतक्या अगणित आहेत. स्वामींच्या लीलेमध्ये तुम्हाला एक शिकायला नक्कीच मिळेल की जो स्वामींचं म्हणजे जेव्हा तुम्ही जेव्हा स्वामींना जेव्हा तुम्हाला स्वामींची गरज आहे किंवा असं वाटतं की बाबा आपल्यासाठी कोणी नाहीये पण स्वामी नक्की येतील, हा जो अतूट विश्वास आहे स्वामींवरचा, तेव्हा स्वामींना तुम्हाला तुम्हाला दर्शन द्यावंच लागतं. हे तितकंच खरं आहे. याचा अनुभव घेऊन बघा. जेव्हा तुम्हाला काही जमत नाही ना, तेव्हा फक्त मनापासून स्वामींना शरण जा आणि मनापासून मनातून आतून स्वामींना हाक मारा की स्वामी माझा असा असा प्रश्न आहे, माझी अशी अशी अडचण आहे, पण मला याच्यातून काहीच मार्ग मिळत नाही. बघा, कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन स्वामी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळवून देणार किंवा कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येऊन कोणीतरी तुम्हाला सांगून जाईल की बाबा हा असा असा प्रश्न होता ना बाबा, त्याच्यावरती असं असं काहीतरी सोल्युशन आहे, या असं असं काहीतरी तू करून बघ. म्हणजे थोडक्यात काय तर कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येऊन तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देऊन जातील आणि नक्कीच तुम्हाला त्यातून मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर खरंच स्वामींची ही लीला अद्भुत होती, स्वामींची लीला अगाध आहे.
जास्तीत जास्त स्वामींचं नामस्मरण करा. जास्तीत जास्त स्वामींना तुम्ही स्वामी सेवेकरी घडवा. जे स्वामी सेवेत नाही त्यांना स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा. जे दुःखात आहेत, जे दुःख पीडित आहेत, ज्यांना खरंच स्वामींच्या सेवेची गरज आहे किंवा काहीच मार्ग मिळत नाही, आयुष्यामध्ये खूप निगेटिव्ह झालेले आहेत किंवा काही आत्महत्येचे विचार येत आहेत, तर त्यांनी त्यांना नक्की तुम्ही स्वामी सेवेचा मार्ग सांगा. स्वामी सेवेत आल्यानंतर खरंच तुमचं भलं होणार आहे, ते तुम्ही स्वतः अनुभव घ्या. असं सांगून तुम्ही स्वामी सेवेकरी घडवा. जास्तीत जास्त स्वामींची सेवा करा. नक्कीच तुम्हाला तो तुमचे दुःख दूर झाल्याशिवाय राहणार नाही, तुमचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाहीत. या या गोष्टीची सुद्धा तुम्ही प्रचिती घेऊन बघा. तर ही छोटीशी माहिती होती, ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री.